नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर शुभ सकाळ सगळ्यांक. आणि आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आमच्या घराच्या समोर पारिजाताची फुला पडलेली आहेत. तर मी आता ती तुमका फुला दाखवते, चला बघूया. ही बघा, सगळी पारिजातची फुला पडलेली आहेत. आणि आता मी तुमका झाड पण दाखवते. हा बघा पारिजातचं झाड. आणि हे त्याचे बिये आहेत. हे नंतर पिकल्यानंतर त्याचं झाड रुजता बियांपासनं. तर आता ही कच्ची आ. आणि हे बघा पारिजातचो कळो आहे एकदम छोटो. तर आता मी काकीकडे जाते. कालचो जर तुम्ही व्हिडिओ बघितल्यात तर तुमका माहीतच असतला की तिकडे काम चालू आ. तर चला तर आता बघूयात काय करता काकी. आणि इकडचं काम तर झालेला पूर्ण, सगळे नळे काढून झालेले आहेत पूर्ण घराचे. इकडे नळे पडलेले आहेत. तर आता ही चहा देऊन येऊया, काम करतात त्यांका. तर आता इकडे नाश्तो चालू हा. काय काय हा काका? चहा,
मुळ्याची भाजी, चहा, भाकरी.
कसली भाजी हा?
मुळ्याची.
मुळ्याची भाजी आणि
भाकरी नाचण्याची.
नाचण्याची भाकरी, चहा.
आणि चहा.
चला तर झालो नाश्तो. खाया खाया तुम्ही. तर आता मी काकीकडे इले, काकी बघूया काय करता ती. चला.
मग आता काकी मिक्सर लायतली.
काय करते काकी?
भाजी ढबू मिरचीची.
आणि आज काय जेवणात स्पेशल?
स्पेशल जेवण काय नाही, मसूरची आमटी समजलं?
आणि भाजी?
आणि भाजी ढोबी मिरची, शिमला मिरची,
चालत चालत.
शिमला मिरची. तू जेव घे.
ही एक पानी भाजी असा.
ती ही पाना काढू होई आणि भाजी मीठ घालूच्या आधी खाऊ होई. जे सरपिंड जाता तेका सरपिंड जाताना गळ्याक, कमरेक, पाया, जांगेक, पाटीक अशी ती त्याच्यासाठी ती उपयोग होई.
हा, किती दिवस त्याची भाजी खावावी?
खा होई दोन तीन दिवस असली तर खाता.
ही बघा तुम्ही पाना बघू शकता आणि त्याका अशा प्रकारची फळा पण इलेली आहेत. ही बघा,
तिका सावळी होई. ती उन्हात जायना ना आता ही मरतली.
म्हणजे ही औषधी पानावर तर ज्यांका सरपिंड वगैरे होतात त्यांनी ही भाजी करून खावावी मीठ घालूच्या आधी.
हम्म. होय. उपाशी पोटी ही भाजी खाऊ होई. सरपिंड जाता तेका. असलेली ना तर ती बरी जातली होती. आता ही पावसात बरी झाली. आता ही आता ही मरतली उन्हान. ऊन नको तिका जास्त म्हणून ती बागात असता बागात.
सरपिणीक नागिन पण म्हणतात ना.
हो.
तर आता हे आम्ही बिये काढले, ते बघतो दुसरीकडे रुजत घालतो, कारण इकडे खूप ऊन आ.
तली ती भाजी हा ना.
ए कुठे गेलेला तू?
भुर भुर भुर.
हा, खाऊ आणायला गेलेला.
हे बघ खाऊ दाखव, बघ खाऊ. हा बघ, मी काय काय चॉकलेट बिकलेट
काय काय आणलं खाऊ?
पिशवी काढून घ्या गो, पिशवी काढून.
काका आला काका.
ए पिशवी काढून घ्या गो, पिशवी काढून घ्या.
अरे
ए घ्या गो, पिशवी काढून घ्या. दे रे पिशवी दे. द्या पिशवी द्या. द्या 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 द्या.
हम्म. नाही, सकाळ रडतात.
रडा ने हो वाई, रडा ने हो वाई, वाईट रडा ने, रडा ने वाईट रडा ने, वाईट रडा ने.
हा हा, खूप रडतात. हम्म, हम्म. नाही सांगितलं सकाळ रडतात तो कोणाचं सकाळ. हम्म.
नो उशू नो
ना ना ना, नको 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 बाबू.
हम्म. हम्म.
तो बघ भुबू आला. भुबू भुबूला बघ तू.
हम्म.
भुबू बाबू मला दे, मला दे, दे ना.
हम्म.
मम्माला दे, मम्माला हाक मार, मम्माला हाक मार.
बघ कसं खाता हो.
<laughs> अले ना.
हम्म.
हो बघा.
हम्म, इली ती इली.
<laughs>
तू काय आग सांगता इली म्हणा.
हा इली खाती बसते ती खा. चुप हा, बस चुप. तिला
कोण
बाबू माझं खाऊ घेतलं काढून तिने.
तुला घेत दे तिला, दे दे ते दिदूला दे,
हे बघ,
त्या बरोबर झालो.
द्यायला सांग, द्यायला सांग.
ते दिदूला दे तुझा.
दीदी दीदी कधी कधी घालून काट करून काट करून काढून घे, काढून घे चल.
कुठे जाऊया? मम्मीनं शिवांसाठी एक गाडी आणलेली आहे छोटी, तर ती आता त्याका देऊन येऊया.
नाही तू ह्या करून आणलं माका.
काय दिदाकडे? बाबू ही बघ गाडी आणली तुला, गाडी आणली. ही बघ, ही बघ,
कोणी आणली कोणी आणली कोणी आणली ते कोणी आणली कोणी आणली ते कोणी आणली ते कोणी कोणची घेतो रे? अरे त्यांची
काने आणली तुला, काकाने आणली गाडी.
गाडी गाडीच घेतो ते घराकडे घेतो, घराकडे घेतो, घराकडे.
चला बघूया, चला आतमध्ये जाऊन बघूया हा कशी आहे ती.
गाडी चालू, गाडी चालू. गाडी हा ठेव ठेव, हा ठेव
हा हा ठेव ठेवू इकडे ठेवू, ठेवली बघ.
गीता.
सावकाश.
काढू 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 काढ काढ, हा काढ घे घे
अरे
काढू काढ घे.
म्याव म्यावला दाखव, म्यावला दाखव.
काढते रे बाबा, काढते, थांब रे बाबा. अरे हा
अरे वा.
चल चल, खाली चल, खाली चल, खाली चल, खाली चल, खाली चल, खाली चल, हा खाली चल, खाली चल, हा खाली चल. हे अशी जायची, हा अशी, हा चलो चलो, हा चलो चलो.
आता जेवचो टाइम झालेलो हा.
केळ्याची नाही करू ही भाजी,
जेवणाचा ताट तयार झाला काकीचा.
आमटी, ही शिमला मिरचीची भाजी, भाकरी आणि भात आणि हे लोणचा. काल नळे काढले आमच्या घराचे, रिपी काढले आणि आज वाशे आणि सरी काढली आणि आता उद्या जेसीबी लावून लेवल करूची आहे.
मग काम कम्प्लीट, मग नवीन घर बांधूक सुरुवात.
हां, काम सुरुवात नवीन दरवाजा सुरुवात समजलं.
तर आता घराचं काम पण कंप्लीट झालेला, नळे वगैरे काढून झालेले आहेत, वाशे वगैरे पण काढले. तर उद्या जे सी बी येतलो, तर तो ब्लॉग उद्या आपण पोस्ट करूया. तर आता आतमध्ये जाऊन बघूया किती काम झाला, कसा काय झालेला.
तुम्ही काम करायचं वावरात समजता का ना, काम करत होते.
तर आता जाऊया आतमध्ये.
जाऊया आतमध्ये.
हे बघा, हे सगळा नळे वाशे वगैरे जेवढा काय होता तो सगळा आता काढलेला आज त्यांच्यानी.
सरी वगैरे सरी नको. तो सांगता चार पाच महिन्यात घर बांधणार म्हटलं.
ये काकी खाली जाऊया. ही बघा पूर्ण माती. ही माती गोळा करून पूर्ण घर बांधूक किती कष्ट लागले आणि पाडताना आपण लगेच पाडू शकतो, पण कुठची गोष्ट करताना खूप वेळ जातात त्यात.
बराच वेळ लागतो.
हे बघा पूर्ण मातीचा.
हे आमचा ओटा. हे बघा ना, हे देशी मोठा काढले आमचा ओटा.
हो, ही चूल काकी कधीची हा?
खूप खूप पहिल्यापासूनची जाते. हे बघा, आम्ही हे केलं ना, हा आजीने केलेली चूल आहे, आजीने केलेली चूल.
आजीन केलेली हा.
हा आई असतानाची नाही केली बाबा.
चला तर आता जाऊया बाहेर. हा हा. तर मंडळी आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी आता पप्पांबरोबर पप्पांच्या मामाच्या गावात जातोय. तिकडे आज जत्रा पप्पांच्या मामाच्या गावात म्हणजे पडघ्या माझगावमध्ये. कोकणातील जत्रा कशा प्रकारे असतात तर तुमका काय बघूक भेटतला या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जत्रेक पोहोचलो, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या हातात इकडे ओटी हा.
काय
चला.
आमची माणसं पोचली ना, माणसं पोचली म्हणा, थोडी काम पाठी गेली. आणि दोन चार गाव फक्त मिक्स केले.
हे इथे तुळशीचा झाड हा आणि त्यांच्यानी देवाक दिवो पण लावलेले आहेत पणते. तर ह्या आता सुंदर असा मंदिर. होय, जत्रेक ओटी वगैरे भरली आणि त्यानंतर आम्ही गेलो पप्पांच्या मामाच्या घराकडे. तर ह्या हा त्यांच्या मामाचा घर. खूप दिवसानंतर पप्पा त्यांच्या मामाच्या घराकडे गेलेले, त्यामुळे मामांचे आणि त्यांचे गोष्टी मस्त रंगलेले. त्यानंतर आमका पोळी, उसळ वगैरे दिली, ती आम्ही खाल्ली आणि आम्ही निघालो घराकडे जाऊ.
तर पप्पांच्या मामाच्या घराकडे वगैरे आम्ही आता जाऊन इलो. तर असं होतं माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.